नमस्कार मित्रांनो, मी Ganesh Mankar Infinity Spardha Pariksha Academy च्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. nagar parishad bharti दोन हजार पंचवीस गट क आणि गट ड संदर्भात एक महत्त्वाची आणि एक नवीन अधिकृत अशी अपडेट आलेली आहे आणि तीच अपडेट आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. खूप दिवसापासून आपण व्हिडिओ बनवतो आहे की नगर परिषदेची जाहिरात येणार आहे, तर त्याच्या संदर्भातली आज अधिकृत माहिती आलेली आहे, बघूया. बघा, एकोणतीस मे दोन हजार पंचवीस म्हणजेच एकदम लेटेस्टची ही अपडेट आपण म्हणू शकतो. विषय काय आहे बघा, प्रति सर्व जिल्हाधिकाऱ्यांना हे पत्र आलेलं आहे. विषय काय आहे, राज्यातील नगर परिषद आस्थापनेवरील गट क व गट ड रिक्त पदभरती प्रक्रिया राबविण्याबाबत. तर त्यांना हे पत्र गेलेलं आहे. पत्र कोणाकडून गेलेलं आहे, नगर परिषद प्रशासन संचालनालय महाराष्ट्र राज्य यांच्याकडून. काय म्हटलेलं आहे, काय विषय आहे, तर त्या सगळ्या गोष्टी आपण पाहणार आहोत. बघा, महाराष्ट्र शासनामार्फत सहा मे दोन हजार पंचवीस रोजी ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दिवसांचा कार्यक्रम म्हणजे एकशे पन्नास दिवसांचा कार्यक्रम राबविण्यात येत आहे. सदर कार्यक्रमाअंतर्गत सरळ सेवा पदभरती हा कार्यक्रम देखील राबविण्यात येत आहे. शासनाकडून राज्यातील सर्व प्रशासकीय विभागातील आस्थापनेवरील एकूण पंच्याहत्तर हजार पदे सरळ सेवेने भरण्याबाबत निर्णय घेण्यात आला आहे. म्हणजे जो ते पंच्याहत्तर हजारचा निर्णय आहे तर तो त्यांनी अजून कंटिन्यू ठेवलेला आहे, म्हणजे एक चांगली अशी गोष्ट आपल्याला आहे. सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय चार मे दोन हजार बावीस नुसार भूतपूर्व दुय्यम सेवा मंडळ निवड कक्षेतील गट ब, गट क आणि गट ड संवर्गातील नामनिर्देशनाच्या कोट्यातील पदे ही सरळ सेवेने भरण्याबाबत एकत्रित मार्गदर्शन सूचना देण्यात आलेल्या होत्या आणि यांच्यासाठी जिल्हा निवड समिती गठीत देखील करण्यात आलेली होती. आता याच्यातील मेन गोष्ट काय आहे की त्यांनी एक दिवसांचा कार्यक्रम ठरवलेला आहे, त्याच्यामध्ये जे पंच्याहत्तर हजार पदभरती त्यांनी सांगितलेलं होतं, तर त्या पंच्याहत्तर हजार पदभरती करण्यासाठी जे जे काही आता बाकी असतील, जे जे विभाग बाकी असतील, तर त्या सर्वांचा आता ह्या निर्णय घेण्यात येत आहे. याच्यानुसार बघा, वित्त विभागाने आधीच पदभरतीसाठी जी शिथिलता जी आहे तर ती दाखवलेली आहे. याच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे की या परीक्षा एकतर टी सी एस किंवा I B P S या संस्थेकडून जे आहे तर ते घेण्यात येतात. तर त्याच्यात असं पण म्हटलेलं आहे की याच्यामध्ये जिल्हाधिकारी यांनी सर्व जिल्हाधिकारी यांनी त्यांच्या स्तरावरील दोन्ही कंपन्यांपैकी एका कंपनीची निवड करणे याची तरतूद जी आहे तर ती करण्यात आलेली आहे. मागील जी नगर परिषदेची भरती झालेली होती तर ती परीक्षा कोणी घेतली होती, तर टी सी एस ने घेतलेली होती. टी सी एस ने दोन हजार तेवीस मध्ये जी काही परीक्षा झालेली होती तर ती परीक्षा घेतलेली होती. पुढे बघूया, संदर्भीय पत्र क्रमांक चार अन्वये सरळ सेवेद्वारे गट क व गट ड च्या विविध संवर्गातील स्थायी पदांची पदभरती प्रक्रिया राबविण्याबाबत सूचना देण्यात आल्या असून सरळ सेवा पदभरतीबाबत रूपरेषा वेळापत्रक ठरवून देण्यात आली आहे. याबाबत संचालनालय स्तरावरून दृश्य वाक्य प्रणालीद्वारे म्हणजे काय व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे वारंवार भरती प्रक्रिया राबविण्याबाबत सूचना व मार्गदर्शन करण्यात आले आहे. परंतु आपल्या कार्यालयाकडून सरळ सेवा पदभरती प्रक्रियेबाबत शासनाकडून निवडून आलेल्या कंपनी सामंजस्य करार करण्यात आलेला नाही वा जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली नाही असे संचालनालयाच्या निदर्शनास आले आहे. जे आपण व्हिडिओ बनवत होतो खूप दिवसापासून, तर विद्यार्थी हेच म्हणत होते की अरे जाहिरातच येणार नाही, पैसे नाही आहेत किंवा जाहिरातच येणार नाही, तुम्ही व्हिडिओ बनवतात. तर लक्षात घ्या, इव्हन दो आपलं व्हिडिओ बनवण्याचा माध्यम हेच होतं की शासनाकडे ही गोष्ट जावी. नगर परिषद संचालनालय हे कळलेलं आहे की जाहिरात झालेली नाही, म्हणजे नगर परिषद संचालनालय काय म्हणतं की आम्ही सांगितलं होतं तुम्ही जाहिरात करा, जिल्हाधिकारी स्तरावर जाहिरात झालेली नाही किंवा टीसीएस कंपनीशी जो सामंजस्य करार त्यांनी करायला पाहिजे होता, जो एमओयू त्यांनी करायला पाहिजे होता, तो त्यांनी केलेला नाही. तर हे निदर्शनास आलेलं आहे. सबब याद्वारे आपणास कळवण्यात येते की सदर कार्यक्रमाअंतर्गत सरळ सेवा पदभरती हा कार्यक्रम देखील राबवण्यात येत आहे. त्यामुळे प्रकरणाचे गांभीर्य, त्यांनी काय सांगितलं की हे काही छोटं प्रकरण नाही, मोठं प्रकरण आहे, याला गांभीर्याने घ्या आणि स्वतः जातीने लक्ष घालून, स्वतः जिल्हाधिकाऱ्याने सांगितलं की तुम्ही स्वतः लक्ष घालून नगर परिषदा नगरपंचायतीमधील गट क व गट ड च्या स्थायी रिक्त पदांची पदभरती प्रक्रिया राबविण्याबाबत सरळ सेवेने भरणाऱ्या पदसंख्या निश्चित करून घेऊन उक्त दोन्ही कंपन्यांपैकी एका कंपनीची निवड करावी, त्यांच्यासोबत सामंजस्य करार करावा आणि रूपरेषा आणि वेळापत्रक तयार करून एक जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध करावी. तरी वरील प्रमाणे विहित वेळेत कार्यवाही तात्काळ म्हणजे लवकरात लवकर करण्यात यावी अशी विनंती करण्यात येत आहे. कोणाकडून? बघा, नगर परिषद संचालनालय आयुक्त तथा संचालक यांच्याकडून. म्हणजे नगर परिषदेने सांगितलेलं आहे जे सर्व जिल्हाधिकाऱ्यांना तुमच्याकडे जे काही गट क आणि गट ड ते जे काही पद रिक्त असतील तर सगळ्यात आधी ते काय करतील की रिक्त पद किती आहेत ते पाहतील. रिक्त पदे, हे रिक्त पदे समजा शंभर असतील आणि त्यांना मान्यता जर ऐंशी टक्के भरायची असेल तर ते पुढे काय करतील, ऐंशी पदांची जाहिरात प्रसिद्ध करतील. त्याच्यासोबतच त्यांना काय करायचं, एक तर टीसीएस किंवा आयबीपीएस या दोन्हीपैकी एक कंपनी निवडायची. नाईन्टी नाईन पर्सेंट चान्सेस आहे टीसीएसच येईल, कारण की मागच्या वेळी नगर परिषदेची टीसीएसनेच घेतलेली होती. हा जर टीसीएसने नकार दिला तर ती आयबीपीएस कडे जाईल, नाहीतर अन्यथा ही परीक्षा जे मागच्या वेळी टीसीएसने घेतलेली होती दोन हजार तेवीस मध्ये तर ती टीसीएस जी आहे तर तीच जी आहे तर ती ही परीक्षा घेऊ शकते. आता तुम्हाला देखील व्यवस्थित पद्धतीने आता कळालेलं आहे की नगर परिषदेची जाहिरात ही येणारच आहे, आज येईल, उद्या येईल, परवा येईल, परंतु ते येणारच आहे. आणि त्या पद्धतीने तुम्ही तुमचा अभ्यास जो आहे तो तो व्यवस्थित पद्धतीने करून घेणं गरजेचं असणार आहे. याच्यामध्ये सिलेबस काही डिफरंट नाही मित्रांनो, तेच आहे, मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, गणित, बुद्धिमत्ता, पंचवीस पंचवीस पंचवीसचा पॅटर्न. तर त्याच पद्धतीने तुम्ही तुमची तयारी जी आहे तर ती केली पाहिजे. आणि तुम्हाला वाटतं की ही तयारी थोडी ऑर्गनाइज, स्ट्रक्चराइज, व्यवस्थित पद्धतीने व्हावी तर याच्यासाठी आपण हा कोर्स जो आहे तर तो लॉन्च केलेला आहे, तो म्हणजे नगर परिषद भरती गट क गट ड ही रेकॉर्डेड बॅच अशासाठी ठेवलेली आपण की तुम्ही जर आज बॅच परचेस केली तर तुम्हाला सर्व लेक्चर्स अनलॉक होतील. तुम्ही तुमच्या क्षमतेप्रमाणे, जर तुमची क्षमता दिवसाला सहा लेक्चरची असेल, तुमची क्षमता फक्त दोन लेक्चरची असेल तर तुम्ही तुमच्या क्षमतेप्रमाणे पाहू शकता. याच्यासाठी ही रेकॉर्डेड ठेवलेली आहे.
याची प्राइस आपण नऊशे नव्याण्णव रुपये जे आहे तर ते ठेवलेली आहे. याच्यामध्ये तुम्हाला सर्व विषय जे असतील ते मिळतील. प्लस दोन हजार तेवीस मध्ये जी काही परीक्षा झाली त्याचे सर्व P Y Q with solution तुम्हाला तिथे मिळणार आहे आणि ते पण व्हिडिओ सोल्युशन, सर्व व्हिडिओ सोल्युशन तुम्हाला तिथं जे आहे तर ते मिळणार आहे याच याच्यामध्ये, याच कोर्समध्ये. तर त्याच्यासाठी तुम्ही हा कोर्स जो आहे तर तो नक्की जॉईन करू शकतात. अधिक माहितीसाठी या दिलेल्या नंबरला संपर्क साधा. समजा तुम्हाला कोर्स नाही जॉईन करायचा पण तुम्हाला गट क गट ड विषयी आणखी माहिती पाहिजे असेल, अभ्यासक्रम कसा असला पाहिजे, त्याच्यानंतर आपली रणनीती कशी असली पाहिजे, पुस्तक कोणते वापरले पाहिजे, याच्याविषयी देखील जर माहिती पाहिजे असेल ना मित्रांनो तरी तुम्ही देखील कॉल करू शकतात. फक्त कोर्ससाठीच कॉल केला पाहिजे असं काही नाही. तुम्ही तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही नक्की या नंबरला कॉल करून काही प्रश्न विचारू शकतात. तुम्ही आपलं इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी हे ॲप डाउनलोड करून घ्या. ॲप डाउनलोड फ्रीमध्ये आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला चालू घडामोडी असेल, सामान्य ज्ञान असेल, याचे वेगवेगळे क्विज फ्री ऑफ कॉस्टमध्ये सोडवायला मिळतील. तर ते देखील तुम्ही नक्की जे आहे तर ते सोडवले पाहिजे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी आपलं हे जे यूट्यूब चॅनल आहे तर याला देखील तुम्ही सबस्क्राईब करून ठेवलं पाहिजे. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.